New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील वायसीपीमध्ये तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग, कॉम्प्युटरच्या अत्याधुनिक लॅब, सॉफ्टवेअर वर्कशॉप, सुसज्ज ग्रंथालय आहे. इथं शिकवण्यात येणाऱ्या computer science, electrical, E N T C, civil व मेकॅनिकल या कोर्सना एन बी एचं मानांकन आहे. आता ए I am L आणि डिप्लोमा इन मेकॅट्रॉनिक्स या तीन वर्षाच्या अभ्यासक्रमांना मान्यता मिळाली आहे. वाय पी सीनं स्थापनेपासूनच शंभर टक्के प्लेसमेंट आणि उत्कृष्ट निकालाची परंपरा जोपासली आहे. देश विदेशातील अनेक नामांकित कंपनीत विद्यार्थी विविध पदांवर कार्यरत आहेत. याशिवाय फॉरेन प्लेसमेंट देण्यात ही संस्था आघाडीवर असल्याचं प्राचार्य ए पी कोथळी यांनी सांगितलं. ए I am L म्हणजे मानवी बुद्धिमत्तेसारखी अनुभवातून शिकण्याची क्षमता मशीनमध्ये आणि त्या चालवणाऱ्या सॉफ्टवेअर प्रोग्रॅम्समध्ये आणणे. ए I am L ही संगणक अभियांत्रिकीचीच एक शाखा असून प्रगत अल्गोरिदम आणि प्रोग्रॅमिंगवर लक्ष केंद्रित करून निर्माण झालेली शाखा आहे. या शाखेमध्ये machine learning, deep learning, data science, नैसर्गिक भाषा, I O T या गोष्टींचा अंतर्भाव आहे. ए आयचा वापर हा सर्व क्षेत्रात होत असल्यानं ए आयमुळं नवीन अभियंत्यांना रिसर्च आणि रोजगाराची नवी संधी प्राप्त होणार आहे. मेकॅट्रॉनिक्स या शाखेमध्ये यांत्रिक, विद्युत, इलेक्ट्रॉनिक्स आणि संगणक यासारख्या विविध क्षेत्रांचा समावेश आहे. मेकॅट्रॉनिक्स तज्ज्ञ हे ॲटोमोटिव्ह नियंत्रण प्रणाली, डेटा लॉगिंग सॉफ्टवेअर पदावर अभियंता म्हणून काम करू शकतात. या कोर्सेस मिळण्यासाठी डीकेटीईचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, संचालिका डॉक्टर एल एस आडमुटे यांचं मार्गदर्शन लाभल्याचं सपना आवाडे यांनी सांगितलं. यावेळी उपप्राचार्य बी ए टारे उपस्थित होते.